मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान एक मार्च रोजी मित्रांनो देवेंद्र फडणवीस केसरी पर्व दोन हे मैदान होणार आहे आणि या मैदानामधील एक दोन टॉपच्या नंदींचे अपडेट आपण तुम्हाला मित्रांनो देणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो आपल्या या bailgadi शर्यत क्षेत्रातील उगवते दोन तारे मित्रांनो अतिशय सुंदर असे पळत असणारे किंवा आपलं व आपल्या मालकाचं नाव करत असणारे दोन अतिशय सुंदर असे पळणारे दोन हिरे मित्रांनो आपल्यातून हरपलेले आहेत. ते म्हणजे बापू आंबेकर वडकी यांचा दुर्गा आणि पाडगावकरांचा मल्हार शेठ हे दोन नंदी मित्रांनो या bailgadi क्षेत्रातून मित्रांनो आपल्यातून मित्रांनो निघून गेलेले आहेत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे आपण देत आहोत. तर चला मित्रांनो, आता पुढील आपली व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले बऱ्याच विठ्ठल नानांच्या प्रेमींचे किंवा चाहत्यांचे आणि तेजा चाहत्यांचे मॅसेज वगैरे प्रत्येक व्हिडिओला मित्रांनो पडत असतात की तेजा आगाचं आगामी नियोजन कोणत्या मैदानामध्ये असणार आहे किंवा तेजा कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे याबाबत अपडेट घ्या. तर मित्रांनो, ते अपडेट घेण्यासाठीच आज आपण मित्रांनो फोनद्वारे संपर्क साधला, परंतु नानांशी मित्रांनो संपर्क होऊ शकला नाही. मुश्रीफ ड्रायव्हर यांच्याशी मित्रांनो आपण बोलणं झालेलं आहे, त्याबाबत आपण अपडेट देखील घेतली आहे की येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला तेजा पळताना दिसेल. तर मित्रांनो, असं सांगण्यात आलेलं आहे की एक तारखेनंतर तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो, किंवा एक तारखेच्या मैदानामध्ये या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये देखील तेजा आपल्याला पळताना दिसू शकतोय मित्रांनो. त्यांनी असं सांगितलं की मित्रांनो पैरा अजून झाला नाही आहे, पैऱ्याची तडजोड अजून चालू आहे, पैऱ्यासाठी थोडीशी अडचण येत आहे असं त्यांच्याकडून मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे. तशा पद्धतीचे अपडेट पुढे देखील आपल्याला मित्रांनो मिळेल. ते सांगितण्यात तर असंच आलेलं आहे की एक तारीख किंवा एक तारखेच्या पुढं आपल्याला तेजा मैदानामध्ये पळताना दिसेल. जी पुढील जी काही अपडेट मित्रांनो आपल्याला मिळेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर हा देखील मित्रांनो या देवेंद्र फडणवीस केसरी पर्व दोनमध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि या मैदानामध्येच तुम्हाला माहीत असेल पर्व एकचं जे हे मैदान झालं होतं, या पर्व एकच्या मैदानामध्ये बकासुर आणि शिरसोडीकरांची रायफल या जोडीने मित्रांनो या पर्व एकची प्रथम क्रमांकाची मानकरी ही जोडी मित्रांनो ठरलेली होती. अशा पद्धतीचं जबरदस्त स्पीड या गाडीला मित्रांनो लागलं होतं आणि या येणाऱ्या एक मार्चच्या मैदानामध्ये देखील हीच जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे अशा पद्धतीचे अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेले आहे. शिरसोडीकरांची रायफल आणि बकासुर ही गेल्या वर्षीचीच मानकरी जोडी या वर्षीच्या पर्व दोनमध्ये देखील आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे. जवळपास तीन लाख रुपये रोख रक्कम असणारं बक्षीस मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. अतिशय जबरदस्त अशा लढती आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतील. सर्व टॉपची नंदी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत आणि जबरदस्त अशा पद्धतीची लढती आपल्याला त्या मैदानामध्ये मित्रांनो पाहायला मिळेल. तर आता मित्रांनो पाहूया आता कशा पद्धतीचं हे मैदान पार पडतं आहे आणि कशा पद्धतीचे पळ हे नामांकित नंदी किंवा इतर कोणतेही नंदी मित्रांनो असतील ते दाखवतील, ते आपल्याला पाहायला मिळेल. तर जी काही मैदानाची पुढील अपडेट मित्रांनो असं तर मिळत राहील ते तुमच्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.